मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण एक अद्भुत ऐतिहासिक सफर सुरू करणार आहोत, ज्यात आपण जाणून घेणार आहोत शिवाजी महाराजांचे अष्टपैलू व्यक्तिमत्व. आपल्या इतिहासातील एक महत्त्वाची व्यक्ती शिवाजी महाराज हे त्यांच्या व्यक्तिमत्वाने आणि कार्याने किती खास होते हे जाणून घेणे अत्यंत रोचक आहे. युरोपियन वकिलांच्या शिवाजी महाराजांशी झालेल्या भेटीच्या आधारावर त्यांच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू आपल्याला समजतील. त्यांच्या साधेपणाचा आणि दैवी गुणवत्तेचा वर्णन तसेच स्त्री वर्गासाठी असलेल्या आदरभावाच्या कथा या सर्व गोष्टी आपल्याला आजच्या व्हिडिओत पाहायला मिळतील. शिवाजी महाराजांची प्राचीन चित्रे आणि त्यांच्या मद्यापासून दूरतेचा संदर्भ या सर्व गोष्टी एका वस्तुनिष्ठ दृष्टिकोनातून आपण पाहणार आहोत. तर या इतिहासातील महान व्यक्तींच्या अद्भुत आणि प्रेरणादायक व्यक्तिमत्वाचे गूढ उलगडण्यासाठी आमच्याशी जोडून राहा. चला, शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाच्या अद्वितीय पैलूंचा शोध घेत आहोत आपण आपल्यासोबत. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. युरोपियन वकिलांनी शिवाजी महाराजांची भेट घेतल्यावर त्याचे काय वर्णन केले? शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वातील कोणत्या गोष्टींनी वकिलांना विशेष प्रभावित केले? शिवाजी महाराजांच्या प्राचीन चित्रांमध्ये त्यांच्या व्यक्तिमत्वाचे कोणते पैलू स्पष्टपणे दिसतात? शिवाजी महाराजांचा साधेपणा त्यांच्या कार्यक्षमतेवर कसा प्रभाव टाकतो? मद्यापासून दूर राहण्याचा निर्णय शिवाजी महाराजांनी का घेतला आणि त्यांच्या त्यांच्या राजकारणावर कसा प्रभाव पडला? स्त्री वर्गासाठी आदरभाव ठेवणे शिवाजी महाराजांच्या नेतृत्वातील कसे महत्त्वाचे आहे? दैवाचा स्वामी म्हणून शिवाजी महाराजांची भूमिका त्यांच्या व्यक्तिमत्वात कशी प्रकट झाली? शिवाजी महाराज एक मुत्सुद्दी म्हणून कसे प्रसिद्ध झाले आणि त्यांच्या मुत्सुद्दीपणाचे विशेष उदाहरण कोणते आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहण्यासाठी आपल्याला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. तर चला सुरुवात करूया या अद्वितीय प्रवासाला. शिवाजी राजांचे व्यक्तिमत्व डॉक्टर बाळकृष्ण यांच्या पुस्तकातील अनुवादक प्राध्यापक कमलाकर दीक्षित यांनी हे मांडलेलं आहे. युरोपियन वकिलांच्या शिवाजी राजांशी भेटी. बऱ्याच सुप्रसिद्ध युरोपियन वकिलांनी शिवाजी राजांची भेट घेतली होती, मात्र त्यांना आपल्या कामगिरीतच अधिक रस होता. जरी त्यांना राजाशी समक्ष बोलण्याची सुवर्णसंधी प्राप्त झालेली होती, तरी राजांच्या व्यक्तिमत्वाबद्दल त्यांनी तपशीलवार असे काही लिहून ठेवलेले नाही. इंग्रजांचा राजदूत म्हणून मुंबईहून स्टीफन उस्टिक सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये गेला होता. शिवाय थॉमस निकोलस सोळाशे त्र्याहत्तर, ऑक्झेंडन सोळाशे चौऱ्याहत्तर, सॅम्युअल ऑस्टिन आर जोन्स आणि एडवर्ड ऑस्टिन सोळाशे पंच्याहत्तर, लेफ्टनंट ॲडम्स आणि मॉलव्हेरर सोळाशे शहात्तर आणि जॉन चाइल्ड सोळाशे अठ्ठ्याहत्तर अशा अनेकांनी राजांची भेट घेतलेली होती. याशिवाय तेघनापट्टमच्या डच वखारीचा प्रमुख मोठा नजराणा घेऊन जुलै सोळाशे सत्याहत्तरमध्ये राजांना भेटायला गेला होता. याच महिन्यात फ्रेंचांचा जर्मेन नावाचा प्रतिनिधीसुद्धा कोलेरू नदीच्या तीरावर राजांना भेटला होता. यापैकी कोणाच्याही लिखाणातून राजांच्या व्यक्तिमत्वाबद्दल फारशी काही माहिती मिळत नाही. ही गोष्ट दुर्दैवाची होय. शिवाजी राजांचे व्यक्तिगत वर्णन लोकांनी हे कसे केलेले आहे? ज्यांनी राजांना पाहिले होते त्यांच्या हवाल्यावर एस्केलियट या राजाचे वर्णन मध्यम उंची आणि प्रमाणबद्ध शरीर असे करतो. राजा कामात क्रियाशील, नजरेत तीक्ष्ण आणि वर्णात इतरांपेक्षा गोरा असून तो नेहमी स्मित हास्य करीत बोलतो असेही तो म्हणतो. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी वयाच्या चौवेचाळीसव्या वर्षी झालेल्या राज्याभिषेकाच्या वेळी राजांचे वय एकशे चाळीस इंग्लिश पौंड किंवा जास्तीत जास्त एकशे साठ डच पौंड एवढे होते. थेवनॉटच्या दृष्टीने राजे उंचीला कमी आणि पिवळट तपकिरी वर्णाचे होते. तो लिहितो, शिवाजी राजांचे डोळे अतिशय तेजस्वी आणि तीक्ष्ण असून त्यातून त्यांची श्रेष्ठ बुद्धिमत्ता जाणवते. तो नेहमी दिवसातून एकदा जेवण घेतो आणि त्याचे आरोग्य चांगले आहे. फादर डी आर्किन्स म्हणतो, शिवाजी राजा चैतन्यशील पण काहीसा अस्वस्थ वाटतो. मात्र कितीही अस्वस्थ वाटला तरी तो निर्णय क्षमता आणि पुरुषार्थाचं यात मुळीच कमी नाही. कॉस्मो दा गार्डा याने वरील वर्णनास पूर्ण पुष्टी दिलेली आहे. तो लिहितो, तो कामात जलद आणि चालीत उत्साही होता. त्याचा चेहरा स्वच्छ आणि वर्णगौर होता. विशेषतः त्याचे काळेभोर मोठे मोठे डोळे इतके चैतन्यपूर्ण होते की त्यातून तेजस्वी किरण बाहेर पडत आहेत असे वाटे. यात त्याची चालाख, स्वच्छ आणि तीव्र बुद्धिमत्ता भरच टाकीत असे. शिवाजी राजांची चित्रे. शिवाजी राजांच्या उपलब्ध असलेल्या वेगवेगळ्या चित्रांवरून त्यांचा शरीर बांधा आणि व्यक्तिमत्व याबद्दल आपण काही अनुमान करू शकतो. राजा जयसिंगाच्या छावणीत शिवाजीराजे गेले असताना मनुची या प्रवाशाला त्यांच्याशी बोलण्याची संधी मिळालेली होती. या मनुचीसाठी मीर महम्मद या चित्रकाराने सोळाशे अठ्ठ्याऐंशी पूर्वी काढलेले राजांचे चित्र सर्वात अधिक विश्वासार्ह मानले जाते. जयपूर संग्रहातील चित्र समकालीन असावे आणि ते राजा जयसिंगांनी काढून घेतलेले असावे. मुंबईच्या प्रिन्स ऑफ वेल्स वस्तुसंग्रहालयातील चित्रात आणि या जयपूरच्या चित्रात राजांचा चेहरा आणि पोशाख या दोन बाबीत साम्य आहे, पण मुंबईच्या चित्रात चेहरा गडद दाखवलेला आहे. तो यापूर्वीच्या निर्देशलेल्या पुराव्यावरूनच चुकीचा ठरते. या चित्रात राजे दरबारी पोशाखात आहेत, तर जयपूर चित्रात ते घरगुती परिवेशात आहेत. ब्रिटिश संग्रहातील राजांची चित्र आणि त्यांची आर्मच्या फ्रेगमेंट्समध्ये दिलेली प्रतिकृती हे दोन्ही समकालीन आणि वास्तव्याला धरून आहेत. बर्नियन ट्रॅव्हल्समधील चित्र ही व्हॅलेन्स्टीनच्या सतराशे चोवीसमधील भारतीय चित्रसंग्रहातील चित्राची प्रतिकृती आहे. ही प्रतिकृती सतराशे बारामधील मोगल दरबारातून उपलब्ध झालेली असावी. या सर्व चित्रातील राजांचे दर्शन असे. काळ्या दाढीमिशा, बाजूचे केस लांब, शुभ्र पार्श्वभूमीवरील फुलाफुलांचा चिटाचा चोळणा, डाव्या खांद्यावर सोनेरी भरतकाम केलेले जांभळे रेशमी उपवस्त्र, सुरेख कमरबंद, यावनी पायजमा आणि भरतकाम केलेले चढाव, सोनेरी शिरपेच, त्यावरील हिरे जडित तुरा, काळे पीस आणि शुभ्र मोती. राजांच्या शिरपेचाच्या विशिष्ट आकारावरून राजे सहज ओळखू येतात. राजांच्या डाव्या हातात लांब आणि सरळ अशी बहुधा भवानी तलवार आणि उजव्या हातात डाव्या बाजूला खोचलेली कट्यार, सहज जाणवणारे तीक्ष्ण डोळे, लांब गुरुड नाक, कोरलेली दाढी आणि वरच्या ओठावरील बारीक मिशा, स्थिर गौर आणि दरारा वाटावा अशी चर्या, कमालीचा साधेपणा. कमालीचा साधेपणा हा शिवाजी राजांचा एक महत्त्वपूर्ण गुण होता. आपल्या सैनिकांसमवेत त्यांच्याप्रमाणे राहून त्यांनी सगळ्या कसोटी प्रसंगांना आनंदाने तोंड दिले. त्यांची तत्वनिष्ठा मात्र टोकाची कडक होती. अधिकाऱ्यांच्या आणि सैनिकांच्या कुटुंबियांना मोहिमेत सहभागी करून घ्यायला त्यांची सक्त मनाई होती. छावणीत नर्तकी स्त्रिया, मद्यालय आणि इतर अंमली पदार्थांना शिरकाव अजिबात नव्हता. एखाद्या ठिकाणावर वायुवेगाने झडप घालायची असेल तर अनावश्यक सामग्रीचा अडथळा त्यांना नको असे. सोळाशे चौसष्टच्या सुरतेच्या मोहिमेत राजे आपल्याला तंबूत नव्हे तर एका झाडाखाली बसलेले आढळतात. कर्नाटकावरील मोहिमेत त्यांच्या फौजेत दोनच तंबू होते, एक त्यांच्या स्वतःसाठी आणि दुसरा त्यांच्या प्रधानांसाठी असे सांगितले जाते. भोजन आणि पोशाख या बाबतीत राजांचा कमालीचा साधेपणा आढळून येतो. ते दिवसातून एकदा जेवण घेत. कोणत्याही देशातील राजे लोकांना प्रिय असलेली विलासी जीवनाची घातक सवय त्यांनी आपल्यापासून दूर राखली होती. मद्यापासून दूरता. शिवाजी राजांचे जीवन मितव्ययी, कडक व्रतासारखे आणि सदैव सावध असे होते. अंमली पदार्थांपासून एक व्रत म्हणून ते दूर राहिले. सिकंदर आणि सीझर यासारखे रणधुरंधरही मद्याच्या अंमलाखाली असत. किंबहुना नेपोलियनही मद्यपान करत असे. बाबरापासून शहाजहानपर्यंतच्या सर्व मोगल सम्राटांना मद्याचे आणि इतर अंमली पदार्थांचे व्यसन होते. मात्र या संदर्भात प्राचीन आणि समकालीन राजांच्या पेक्षा कितीतरी उच्चतर पातळीवर असलेला हा शिवाजी राजा होता. मॉन्टगोमरी मार्टिन यांचे उद्गार या ठिकाणी उद्धृत करावेसे वाटतात. तो म्हणतो, शिवाजी राजाजवळ असे काही गुण होते की ते अज्ञ हिंदू समाजात कौतुकास्पदच म्हणावे लागतात. कोणत्याही अकस्मात येणाऱ्या आपत्तीला तोंड द्यायला तो सदैव तयार असे. कोणत्याही आपत्तीचा त्याला धाक असा वाटत नसे आणि यश त्याच्या डोक्यात कधी जात नसे. तो अत्यंत मितव्ययी असून त्याची वागणूक सर्वप्रिय अशी असे. त्याच्या भावना तीव्र असत. आपल्या लोकात तो मुक्तपणे वावरे आणि इस्लामी सत्तेचा मुकाबला करण्याची प्रेरणा त्यांना देई. औरंगजेब बादशहाच्या वक्रगामी चालींना उत्तर देताना तोही वक्रनीतीचा वापर करी. मात्र हे करीत असताना आपले वैयक्तिक धाडसही वापरायचे तो विसरत नसे. त्याने दक्षिणेतील मोहिमात केलेल्या चढाया आपण डोळ्यांनी पाहिल्याचे लोक अभिमानाने सांगतात आणि त्याच्या जतन करून ठेवलेल्या प्रसिद्ध तलवारीकडे ते एखाद्या मूर्तीप्रमाणे पूज्य भावनेने पाहतात. स्त्रीवर्गाविषयी आदरभाव. शिवाजी राजांच्या फौजेत स्त्रियांना आणण्यास मज्जाव होता. अधिकारी, सेनापती, सैनिक आणि आम आदमी यांच्यासमोर त्यांनी स्त्रीविषयक नीतिमत्तेचा उच्च नमुना पेश केलेला होता. स्त्रियांना नेहमी दाक्षिण्यानेच वागवले जाई. युद्धप्रसंगी स्त्रियांचा जीव घ्यायला किंवा त्यांना कैद करून ठेवायला बंदी होती. जेव्हा जेव्हा राजांच्या फौजांच्या हाती स्त्रिया पडत तेव्हा तेव्हा त्यांना आदराची वागणूक मिळत असे आणि त्यांच्या नातलगांनी त्यांची सुटका करीपर्यंत त्यांना सन्मानाने वागवले जात असे. मोगली फौजेतील एक महिला सेनाप्रमुख रायबागीन ही राजांच्या फौजेशी एखाद्या वाघिणीप्रमाणे झुंजली. शेवटी तिचा पराभव झाला आणि ती पकडली गेली. मात्र तिला तिच्या हुद्द्यानुसार योग्य ती सन्मानाची वागणूक देऊन सोडून देण्यात आले. त्याचप्रमाणे कर्नाटकच्या मोहिमेत बेलवडीची देसाईन शरण आल्यावर एका अधिकाऱ्याने तिला वाईट वागणूक दिली असता राजांनी त्याचे डोळे काढले आणि त्याला स्थानबद्ध करून ठेवले. अशा तऱ्हेने सर्व धर्मपंथाच्या स्त्रियांना देण्यात येणाऱ्या वागणुकीच्या संदर्भात राजांनी उच्च आदर्श घालून दिलेले होते. त्यांच्या समकालीन राजे लोकांपेक्षा शिवाजी राजांची जीवनमूल्ये या विषयात फारच उच्च होती हे स्पष्ट आहे. दैवाचा स्वामी हा महान विजेता दैवाचा गुलाम नसून त्याचा स्वामी होता. आपण काय करावे अगर करू नये याबद्दल त्यांनी कोणा फलज्योतिषाचा कधी सल्ला घेतला होता असा उल्लेख बखरीतून सुद्धा सापडत नाही. उलटपक्षी आपल्या भावी योजना स्वतःजवळच ठेवण्याइतके ते सदैव जागरूक असत हे युरोपियन लोकांच्या पुराव्यावरून साबित होते. जोनाथन स्कॉटने म्हटले आहे, शिवाजी राजा आपल्या योजना चातुर्याने आखीत असे आणि चिकाटीने पूर्णत्वास नेत असे. तो अनेकांशी चर्चा करी, पण जो पर्याय त्याच्या मनातील उद्दिष्टास पूरक ठरेल तोच निवडी. त्याच्या मनातील निश्चयाची माहिती कोणालाही होत नसे. तो निश्चय प्रत्यक्षात उतरला की मगच त्याची माहिती सर्वांना कळत असे. इतिहासकार स्कॉट वॉरिंग या वस्तुस्थितीला दुजोरा देताना म्हणतो, सैनिक म्हणून त्याची प्रज्ञा इतर आशियाई सेनानायकांपेक्षा श्रेष्ठ प्रतीची होती. त्याच्या नियोजनात एकाहून अधिक विषयांचा समावेश असे. त्याचे साध्य झालेले उद्दिष्ट समजूनही त्यातून किती लाभ होणार आहेत हे लगेच स्पष्ट होत नसे. नंतरच्या मोहिमात प्राप्त झालेल्या विजयामुळे हे लाभ लोकांना समजत. त्याच्या व्यक्तिगत कामगिरीचे स्वरूप चकित करण्याजोगे होते. अदम्य संयमाच्या सहाय्याने त्याने कोणतीही वाट पायाखाली घातली नाही असे झाले नाही. त्याच्या मागोमाग दौड करणाऱ्या सैनिकांना तो गंतव्य ठिकाणी अत्यंत जवळच्या पण अनोळखी रस्त्याने घेऊन जाई. येथे पोचल्यावरच समोरचा शत्रू कोण हे सैनिकांना समजत असे. राजाच्या भावना त्याच्या काबूत असत. शब्दावरून किंवा कृतीवरून त्याच्या मनात काय चालले आहे याचा अंदाज त्याच्या अनुयायांना येत नसे. कोणतीही आणीबाणीची परिस्थिती त्याला गोंधळात टाकू शकत नसे. कोणतेही संकट त्याला विचलित करू शकत नसे. असे समर्थ मानवी मन दैवाचे गुलाम कधीच होत नसते. शिवाजी राजा दैवाचा जणू लाडका पुत्रच होता. साहजिकच दैवाने त्याच्यावर त्याने हाती घेतलेल्या कार्यात विजयांचा वर्षाव केला. एक मुत्सद्दी आपल्या वयाच्या अठराव्या वर्षी शिवाजी राजांनी आपल्या पित्याची आदिलशाहीच्या तुरुंग कोठडीतून मोगलांच्या मध्यस्थीने मुक्तता केली. हा त्यांच्या उत्कृष्ट मुत्सुद्देगिरीचा पुरावा होय. राजांनी मोऱ्यांचा पाडाव करून जावळी जिंकली. आदिलशहाच्या मृत्यूनंतर औरंगजेबाच्या दक्षिणेतील गैरहजेरीचा पूर्ण फायदा उठून त्यांनी आदिलशाही विरुद्ध मोगलांशी सहकार्य करून त्यांचा स्नेह संपादन केला. याचा परिणाम अफझल खानाच्या स्वारीत झाला. पण राजांनी त्याच्याशी जशास तसे या न्यायाने वागून त्याचे पारिपत्य केले. हा डोंगरातील उंदीर आपल्या उत्कृष्ट प्रतिभेच्या सहाय्याने राक्षसासारख्या शाहिस्ते खानावर मात करण्यात यशस्वी झाला. त्यांनी सुरतीची लूट केली. आग्र्याहून सुटका करून घेऊन कपटी औरंगजेबाची दाढी उपटली. अशा प्रकारे मोगलांच्या अजिंक्यपदाचा पर्दाफाश केला आणि त्यांच्या साम्राज्याला पोकळ सांगाड्याची कळा आणली. ज्या विजापूरकरांनी कोकणात अतिक्रमण करून राजांच्या पाठीत खंजीर खुपसला, त्या विजापूरकरांविरुद्ध त्यांनी बलाढ्य मोगल सरदार राजा जयसिंग याच्याशी करार करून त्यांचा सूड घेतला. पण तरीही विजापूरचे राज्य मोगलांच्या भक्ष्यस्थानी पडेल एवढे कमकुवत न करण्याची त्यांनी काळजी घेतली. त्यांनी आपल्या मखमली म्यानातील तलवारीची पोलादी मूठ विजापूरकरांना दाखवली आणि मोगल आक्रमकांविरुद्ध त्यांच्यासह एक आघाडीची बनवली. खरे तर शिवाजी राजांच्या मुत्सुद्देगिरीचा हा कळस होता. आग्र्याहून सुटल्यानंतर वेगवान हालचाली करून त्यांनी आपल्या राज्याची घडी बसवली आणि जयसिंगाला दिलेले सर्वच्या सर्व किल्ले जिंकून परत घेतले. आपल्या अप्रतिम मुत्सुद्दीपणाच्या आधारे राजांनी जगातील सर्वात सामर्थ्यशाली अशा साम्राज्याशी यशस्वी रीतीने संघर्ष केला. अशा साम्राज्याच्या सर्वश्रेष्ठ सेनानायकांकडून त्यांनी क्वचितच पराभव पत्करला. सोळाशे पंच्याहत्तरमध्ये राजांनी बहादूर खानाला तहाला तयार केले. मात्र मधल्या काही महिन्यातच आदिलशहाने जिंकलेला कोकणचा प्रदेश परत मिळवल्यानंतर त्यांनी त्या तहातील अटी उधळून लावून बहादूर खानाची आणि सम्राटाची मानखंडना केली. थोड्याच अवधीत राजांनी पुन्हा मोगलांशी शांतता तह केला आणि लगेच कुतुबशहाशी कर्नाटक जिंकण्यासाठी मैत्रीचा करार केला. त्यामध्ये अस्तंगत झालेल्या विजयनगर साम्राज्याचा थेट रामेश्वरपर्यंतचा प्रदेश आपल्या राज्याला जोडणे आणि विजापूरच्या अधिसत्तेखालून आपल्या धाकट्या भावाला मुक्त करणे हे त्यांचे दोन उद्देश होते. ते साध्य करून त्यांनी कमालीचे राजनैतिक कर्तृत्व सिद्ध केले. त्यांच्या कारकिर्दीच्या अखेरच्या काळात विजापूर मोगलांच्या ताब्यात जाऊ नये म्हणून खुद्द आदिलशाही ही राजधानी जिंकून ती स्वराज्याला जोडण्याचा त्यांचा विचार होता. विजापूर आणि गोवळकोंडा येथील सुलतानशाह्या मोगलांच्या घशात जाऊ नये म्हणून यासाठी राजांनी अद्वितीय मुत्सुद्देगिरी दाखवली, यात शंका नाही. या मुत्सुद्देगिरीच्या आधारेच त्यांनी मोगलांविरुद्ध लढण्यासाठी या दोन सुलतानांकडून अर्थसहाय्यही संपादन केले होते. याचवेळी चारही युरोपियन सत्तांशी त्यांनी स्नेहाचे संबंध राखले होते, ही गोष्टही विसरता येण्याजोगी नक्कीच नाही. आणि तरीही आपली जहाजे, व्यापार, बंदरे आणि लोक यांना या सत्तांपासून काही उपद्रव पोचू नये या संदर्भातही त्यांनी दक्षता बाळगली होती. पोर्तुगीज, इंग्रज, डच आणि फ्रेंच या सत्तांशी राजांनी शक्य तितके चांगले संबंध राखून त्यांच्यामध्ये सत्ता समतोल राहावा म्हणून त्यांनी प्रयत्न केल्याचे दिसून येते. उदाहरणार्थ मुंबई किंवा गोवा जिंकण्यासाठी त्यांनी डचांना मदत केली नाही. मित्रांनो, हे सर्व विचार पाहिल्यावर आपण शिवाजी महाराजांचे अष्टपैलू व्यक्तिमत्व किती वेगळे आणि प्रेरणादायक होते हे स्पष्ट होते. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रत्येक पैलू त्यांच्या अद्वितीय गुणधर्मानुसार उजळून येतो. युरोपियन वकिलांची प्रशंसा, त्यांचा साधेपणा, मद्यापासून दूरता, स्त्रीवर्गासाठीचा आदर आणि दैवाचा स्वामी म्हणून त्यांची ओळख, शिवाजी महाराजांचे प्राचीन चित्रे आणि त्यांचे व्यक्तिमत्व यांचे विवरण करणाऱ्या या सर्व गोष्टी आपल्याला एक अद्भुत ऐतिहासिक अनुभव देतात. त्यांच्या मुत्सद्दीपणाने आणि योग्यतेने त्यांनी आपल्या काळात एक अनोखी छाप सोडली आहे. आजच्या व्हिडिओत आपल्याला ही सर्व माहिती मिळाली आहे, त्यासाठी आपले मनपूर्वक धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाजी महाराजांच्या अद्वितीय व्यक्तिमत्वाचा अधिक सखोल अभ्यास करण्यासाठी आपण खालील कमेंटमध्ये आपले विचार आणि प्रश्न नक्की शेअर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.